आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
दादा, काय सांगाल, आज मराठा समाजाला नववा दिवस आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा नववा दिवस आहे. पण नऊ दिवसामध्ये त्यांनी यावेळेस तर आतापर्यंत जेवढे उपोषण करतात तेवढे कठोर उपोषण करतात. यावेळेस त्यांनी फार निकाराची बाजी लावली, कारण त्यांनी आता ठरवलंय की मी ओबीसीतून मराठ्याला आरक्षण घेतल्याशिवाय मी माझ्या पाठीमागे हटणार नाही. सरकार त्याच्याकडे गांभीर्यानं पाहत नाही, गांभीर्यानं सरकार पाहत नसल्यामुळं सरकार कसं गांभीर्याने पाहिजे त्याच्याकरता त्यांचे एवढा प्रयत्न चालू आहे. नऊ दिवस झाले आज उपोषणाला जवळजवळ, पण गावकऱ्याच्या आग्रहाखातर रात्री त्यांनी सलाईन घेतलं. नाहीतर डॉक्टरचं म्हणणं होतं की एक दीड तासामध्ये आपल्या जीवनामध्ये अतिशय दुःखाचा काळा दिवस सुद्धा येऊ शकतो, म्हणून त्यांना आम्ही आग्रह केला सगळ्यांनी मिळून आणि ती त्यांना सलाईन घ्यायला भाग पाडलं. कारण पाटील जर वाचले तर महाराष्ट्रातले सगळे पाटील वाचतील, आणि एका पाटलाचा मुळे सगळ्या पाटलाचं फार नुकसान होईल, अडचण होईल. कारण आपण नेहमी ते एक वाक्य ऐकतो, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा गोशिंगा जगला पाहिजे. पाटलाचं कसं आहे, पाटलाला वाटतं लाख जगले पाहिजे, मी मेलो तर मेलो हरकत नाही. त्याकरता त्यांनी एवढा आटापिटा लावलाय आणि समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय ते एक टीचभरही मागे हटणार नाही असं त्यांनी पणच केलं.
अं, इतर समाजाला कुठेतरी उपोषणाला बसून अं, सकल मराठा समाजामध्ये फूट पडण्याचं राजकारण होते काय?
करण्याचा प्रयत्न चालू आहे, नक्की करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण काय झालं माहिती का, लोक बी एवढे गांडू नाही राहिले, लोक एवढे हुशार आहेत, सगळे ओबीसी बांधव एवढे हुशार आहेत, त्यांना कळतंय चाललंय काय म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणाची दलाली चालली, कोणाची हरामखोरी चालली, कोण पैशा करता बसलेला आहे. कारण हे काय आता जो बसलेला हके त्यांनी आता जणू तिकडं काय ऐंशी लाखाचा काहीतरी बंगला घेतलाय म्हणले, इथं उपोषणाला उठल्यानंतर पुण्यामध्ये, मग आता उपोषणावरून उठल्यानंतर तो ऐंशी लाखाचा बंगला घेतो आणि आपला हा राजा उपोषण करत करत समाजाच्या हिताकरता स्वतःची जमिनी केली. म्हणजे याच्यात किती मोठा फरक आहे. आणि गावागावामध्ये यांना वाटतंय की मराठ्याचं सगळ्यात महत्वाचं टार्गेट त्यांचं एक आहे की त्यांनी बसवले तिथं दोघं धनगर बांधव, कारण धनगराचं आणि मराठ्याचं लावून द्यायचं, कारण महाराष्ट्रामध्ये या दोन जातीच फार मोठ्या आहेत, एक नंबरला मराठा, दोन नंबरला धनगर. म्हणजे यांच्यातले यांच्यात लावून दिलं की जे छगन भुजबळचं जे आपण वारंवार नाव घेतो त्याचं यांचं सगळ्याचा जो त्यांचा हेतू आहे तो साध्य होतो. आमच्यातल्या आमच्यात भांडण लावून देऊन हरामखोर तर देवेंद्र फडणवीस त्याचा सुद्धा हेतू साध्य होण्याकरता कशाचा त्याचा ओबीसीचा डी एन ए, त्याला लाज वाटायला पाहिजे ब्राह्मणाचं म्हणून घेतो ओबीसीचा डीएनए म्हणतो.
हा डीएनएचा अर्थ कळतो का त्यांना आलाय का? डीएनए कशाला म्हणतात? त्याच्यामुळं गावखेड्यात मस्त यांनी भांडणं लावायचा प्रयत्न केला. गावखेड्यातले धनगर बांधव, आता माझ्या गावातलं उदाहरण घ्या, आमच्या जवळ खेड्याजवळ चुरमापूर हे गाव, त्याच्यात बी तिथे बी धनगर समाज भरपूर आहे, माझ्या गावात बी भरपूर आहे. पण अजून कोणी आमच्या ते आमच्या अजून कसलंच वातावरण बिघडलं नाही. एवढंच काय, आमच्या गावातला धनगर बांधव, आमच्या चुरमापुरीचा धनगर बांधव अजूनपर्यंत ह्या इकडल्या त्या ओबीसी आंदोलनाकडे फिरकाडला सुद्धा नाही, कारण त्यांना कळते ना हो, कारण आपण सगळे गुन्ह्या गोविंदाने नांदणारी माणसं आहोत आणि मराठा समाजाशिवाय आपलं होत नाही हे त्यांना बी माहिती आहे. आणि नेहमीच आपल्याला एकामेकाच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं. हे चार दोन दिवस निघून जाते, हे काय बसलेले माणसं दलाल, हे त्यांचा हेतू साध्य होईल काम खलास. अजून दोन तीन दिवसांनी त्यांचा हेतू साध्य होणार आहे, कारण काय दोन चार पाच सहा कोट काय घेते, त्यांचा हेतू साध्य होईल, ते निघून जाते.
अ, खरं तर मराठा समाजाचा हा अ, लढा आणखी तीव्र होताना दिसतोय. अ, याची या पुढची भूमिका कशी असेल?
मराठा समाजाचं काय होतं माहिती का? सगळ्यात महत्वाची गोष्ट, मराठा समाजाने ज्यावेळेस आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादाची परिस्थिती पाहिली, तब्येत खालवलेली दिसली की मराठा समाजाचं रक्त असं व्याकुळ बी होतंय आणि उसळतंय बी तितकं, म्हणजे दोन्ही भाग व्हायला लागले. व्याकुळ व्याकुळ होत असल्यामुळे मराठा समाज इतका दुर्बळ झालाय की त्यांना बाकी काही नको. आता लोकांचं सगळ्याचं म्हणणं एकच आहे, आता आम्हाला बी सारखं सारखं लोक तेच म्हणतात, कारण आम्ही नित्याला त्यांच्या सहवासात वागणारी माणसं आहोत, त्यांच्यात खांद्याला खांदा लावून काम करणारी माणसं आहोत. लोक आम्हाला म्हणतात महाराज तुम्ही तरी सांगा पाटलाला, पण काय पाटील माहिती, पाटील एकदा जिद्दीला पेटले तर पाटील कोणाचं ऐकत नाही, ही गोष्ट खरी आहे. पण पाटलांनी सगळ्या समाजाचा विचार करावा, कारण आता एक तर आपल्याला बऱ्याच दिवसानंतर मिळालं एक नेतृत्व चांगलं, निष्काम नेतृत्व मिळालं, त्या नेतृत्वाला गमावायचं म्हणजे फार वाईट गोष्ट आहे, लोकांना फार वेदना होतात. आणि काय होतंय, मराठा समाज असा आहे, मराठा समाज वेदना आहे का, वेदना वेदना झाल्यानंतर तो उग्र स्वरूपात सुद्धा तो व्यक्त करू शकतो आणि उग्र स्वरूप धारण व्हायला लागले सध्या वातावरणानुसार. पण काय आहे, मनोज दादाचा शब्द त्या समाजाने डोक्यावर घेतला, मनात घेतला, ही दोन ऑर्डर आल्याशिवाय लोक काही करत नाही. नाही तर परिस्थिती दोन तीन दिवसापासून या वडीगोद्रीच्या पुलावर इकडे तिकडे अशी भयानक परिस्थिती आहे, असं वाटतं इथं काय होईल आणि काय नाही, कारण सगळ्या गोष्टीला साक्षीदार आपण असल्यामुळं. पण दादाच्या शब्दामुळं आम्ही जाऊन समजून सांगतो समाज बांधवाला, समाज बांधव बी ऐकतो, म्हणून वेदना फार आहे आणि त्याचं उग्र स्वरूप सुद्धा येऊ शकतं. दादाचा एक शब्द इथून पडला ना, हू करा म्हणलं ना, एका मिनिटात काय भेटन सांगता येत नाही. म्हणून आमची विनंती आहे की महाराष्ट्र चांगला आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे सगळ्यात महत्वाची, आणि संत म्हणले की शांत असतात. आणि आता जरांगे पाटील सुद्धा त्याच पद्धतीने आहे. जरांगे पाटील किती रागीट आहे आम्हाला बी माहिती आहे, कारण आम्ही अनुभवलेलं आहे. पण हा लढा सगळा शांततेने घेतला. त्यांनी एक दिवस आमच्या डोंगरगावला बोलत असताना मी जशी थोडं उग्र बोललो तर मला त्यांनी सांगितलं, महाराज आपण जबाबदार माणसं आहे, उग्र बोलायचं नसतं, जेवढं शांततेनं करता येतं तेवढं शांततेचं आंदोलन सरकारला पेलत नसतं. म्हणून आपण सगळं शांत पद्धतीनं करायचंय. वेदना होतात, तीव्रता आहे सगळ्या गोष्टी, पण इथून शब्द आल्याशिवाय कोणीच काही करणार नाही, हे बी तितकंच.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.